मेळघाटाच्या धारणी शहरातील ख्वाजा अब्रार हायस्कूलमध्ये यावर्षीही स्नेह संमेलनाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे व्यंजन स्वतः तयार केले असून 50 ते 60 असे वेगवेगळ्या प्रकारचे व्यंजनाची उत्कृष्ट सजावट केली. उत्कृष्ट सजावट करणाऱ्या तीन वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार व शील्ड प्रदान करण्यात आले आहे. सोबतच उत्कृष्ट स्वादिष्ट व्यंजनाची निवड करून तीन विजेत्यांना पारितोषिके, शील्ड देण्यात आले. धारणी शहरमध्ये असलेल्या ख्वाजा अबरार हायस्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच आज विविध प्रकारच्या व्यंजन विद्यार्थ्यांनी स्वतः बनवले आहे. तसेच 50 ते 60 असे वेगवेगळ्या प्रकारचे व्यंजनमध्ये उत्कृष्ट सजावट केली. असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार व शील्ड देण्यात आले आहे. तसेच उत्कृष्ट स्वादिष्ट व्यंजनला तीन विजेत्यांना पारितोषिके, शील्ड देण्यात आली आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी संपूर्ण व्यंजन बघून तसेच चव घेऊन विद्यार्थ्यांना क्रमांक दिले. या कार्यक्रमात विशेष अतिथी म्हणून लाभलेले संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सय्यद शफी हाजी, फईम सेठ, मोहसिन मकरानी, पत्रकार संदीप राऊत, पंकज लायदे, पत्रकार मलिक शेख उपस्थित होते. या कार्यक्रमाला संपूर्ण योगदान दिले. शाळेतील मुख्याध्यापक मोहसिन खान sir, Javed sir, Imran sir, Ansar sir, Alia madam, Juned भाई इत्यादींसह शाळेतील शिक्षकांनी या कार्यक्रमाला सफल बनवण्यासाठी मोठे परिश्रम घेतले आहे.